उपस्थित असणारे सोलापूर विद्यापीठ अहिल्या देवी विद्यापीठाचे कुलगुरू आदरणीय महालेकर सर आदरणीय गणेश वाडकरजी बाळासाहेब शेळकेजी सुधीर खरटमलजी आदरणीय पाटीलजी विनोद भोसलेजी चेतन भाऊ पृथ्वी अशोक देवकतेजी वाकसेजी उपस्थित रुपेशजी निंबर्गी सर. उपस्थित सर्व मान्यवर सलगरजी उपस्थित सर्व मान्यवर आणि आज गावोगावून आलेले सर्व मंडळ जे आज पृथ्वी आणि चेतन भाऊंच्या हस्ते जे अहिल्या देवींचं जे मूर्ती वाटप होणार आहे ते स्वीकार करण्यासाठी ठिकठिकाणून आलेले सगळे उपस्थित बंधू. काही दोन दिवसामध्ये आपण जयंती साजरी करत आहोत आणि दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी देखील चेतन भाऊ आणि पृथ्वी सर्व मंडळांना या ठिकाणी अहिल्याबाईंची मूर्ती वाटप करत आहेत. अभिमान वाटतो की जेव्हा आपण महाराष्ट्राचं किंवा या देशाचं नाव घेतो किंवा मराठी माणसाचं नाव घेतो तेव्हा अहिल्याबाई सावित्रीबाई रमाई आणि जिजाऊ या चार स्त्रियांचं नाव नेहमीच स्मरण करतो. त्याच्याशिवाय कोणताही कार्यक्रम कोणताही कोणत्याही इतिहासाचं पुस्तक असेल कोणताही कार्यक्रम असेल कोणत्याही महाराष्ट्राची पार्श्वभूमी असेल ती पूर्ण होत नाही. आणि आत्ताच मी विचार करत होते की प्रत्येक समाजामध्ये एक लढाऊ महिला आहे आणि तिचं आपण स्मरण करत असतो. तिने रणरागिणीसारखं काम ह्या समाजासाठीच नाही पण आता कुलगुरू साहेब म्हणाले त्याप्रमाणे चौकटीच्या बाहेर जाऊन सगळ्यांसाठी त्या एका स्त्रीने काम केलं. आज आम्ही स्त्री म्हणून महिला आमदार म्हणून जेव्हा तुमच्यासमोर उभे आहोत तेव्हा ह्या महिलांचा संघर्ष नसता तर आज आम्ही इथपर्यंत आलो नसतो. कारण का पुरुष प्रधान समाजामध्ये अशा महिला पुढे गेल्या आणि समाजामध्ये त्यांना तुम्ही एवढं मोठं स्थान दिलं ही पण मोठी गोष्ट आहे. कारण का महिला पुढे गेल्यावर कोणी स्वीकारत नाही ते आणि ते त्या काळात तशा लढल्या आणि तुम्ही त्यांना एवढं मोठं स्थान दिलं ही समाजातले पुरुष जे आहेत त्यांचं पण मी आभार मानते. आणि त्यावेळेस अहिल्यादेवी घडल्या पण आता पण घरोघरी कुठेतरी एका अहिल्याचा जन्म होत आहे हे नाकारून चालत नाही, हे स्वीकारायला पाहिजे. चेतन भाऊंच्या घरात पण एक अहिल्या आहे, निंबर्गी सरांच्या पण आहे घरात, खरटमल सरांच्या, सगळ्यांच्या मुली. हिला दैवी स्थान असतं, तिला अहिल्याचं स्थान असतं, जिजाऊचं असतं, रमाईचं असतं आणि सावित्रीबाईंचं असतं. आणि त्याच पद्धतीत जेव्हा आपण मिरवणूक साजरी करतो किंवा जयंती साजरी करतो, जेव्हा आपण अभिवादन करतो सावित्रीबाईंचं, अहिल्याबाईंचं, तेव्हा आपण विसरूया नको की आपल्या घरी पण एक अशी मुलगी आहे जी पुढे येऊन लढाऊ होणार आहे, जी महाराष्ट्रासाठी समाजासाठी संघर्ष करणार आहे.
आणि तेच तिच्यातले गुण ओळखून तुम्ही पण तिला तसंच शिकवा तसंच संघर्ष करण्याची ताकद द्या. तिला स्वीकारा तिचा आदर सन्मान करा एवढी मी तुम्हाला विनंती करते. आपण नेहमीच मला साथ दिलात गावोगावातली लोक आहेत. तुम्ही साथ दिला काँग्रेस पक्षाला या निवडणुकीत. त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. खरं तर समाजाचा उल्लेख केला तर शेतकऱ्यांचा उल्लेख देखील करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण का सर्वात जास्त त्रस्त आज शेतकरी बांधव आहे. जिथे जिथे मी गेली जेव्हा जेव्हा गेली तेव्हा तुमचं दुःख जे आहे ते माझ्यापर्यंत पोचलं त्याची जाणीव आहे. आणि ते दुःख ते अश्रू ते पुसून टाकण्याचं ची ताकद देवात आहे. पण त्यांनी जे माध्यम आम्हाला एक समाजकार्य म्हणून आम्हाला दिलंय नक्कीच शेतकऱ्यांवर आलेलं जे संकट आहे मग ते कधी दुष्काळाच्या माध्यमातून येतं कधी वादळ वाऱ्याच्या माध्यमातून येतं. कालच मी त्या परिसरात होती आणि तिकडे केळीचा खूप मोठा नुकसान झालाय. जे मी नेहमी म्हणत आली माझ्या प्रचारात की दुष्काळात तेरावा महिना. अंत बघतोय का काय शेतकऱ्याचा? आणि अशा वेळेस सरकार हे मायबाप असतं. या येणाऱ्या दिवसात महाराष्ट्रामध्ये आणि देशात शेतकऱ्यांच्या हितासाठी सरकार येईल. जे सत्ताधारी आहेत शेतकऱ्यांची पिळवणूक करणारे किंवा आरक्षणाचं गाजर दाखवणारे त्यांना त्यांची जागा दाखवून सत्तेचं कायापलट कायापलट होईल अशी मी अहिल्याबाईंच्या चरणी प्रार्थना करते. आणि समाजाचे जे काही प्रश्न असतील जसं मी म्हणाली आरक्षणाचे शेतकऱ्यांचे युवकांचे ते शंभर टक्के आम्ही ते रेटून धरू जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळत नाही. मी पृथ्वीला त्याच्या भवितव्यासाठी मनापासून शुभेच्छा देते. आणि आपल्या घरातली जी अहिल्या आहे तिचा पण स्वागत सन्मान आणि सत्कार करणं गरजेचं आहे. एवढं या ठिकाणी सांगते आणि आपली रजा घेते. येलकोट येलकोट जय मल्हार जय जय हिंद जय महाराष्ट्र.